नमस्कार, मी PashuMitra Suyog Shete. स्वागत आहे तुमचं PashuMitra Suyog Shete या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय NDDB Rahuri Semen Station या कंपनीला भेट देण्यासाठी. आज आपल्या सोबत आहे ते, त्यांची आज ओळख करून देतील.
नमस्कार, माझं नाव संतोष कवाने. मी राहुरी सिमेन स्टेशन येथे सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून कार्यरत आहे.
तर सर, तुमची कंपनी कधीपासून सिमेंट मध्ये काम करते?
आपली जी राहुरी सिमेन स्टेशन ही जी कंपनी आहे, ही actually National Dairy Development Board, त्याच्या अंतर्गत NDS, National Dairy Services, त्याच्या अंतर्गत आपल्या देश पातळीवर एक चार सिमेन स्टेशन आहे. चार सिमेन स्टेशन पैकी आपले राहुरी सिमेन स्टेशन म्हणून एक सिमेन स्टेशन आहे. ही याची वळूचं प्रोडक्शनचं काम हे 2016 पासून स्टार्ट केलं आपण राहुरी सिमेन स्टेशनचं. मेन उद्देश आपला असा आहे की शेतकरी बांधवांपर्यंत चांगल्या प्रकारचे जेनेटिक्सचे वळू च सिमेन पोहोचवण्याचं काम आपलं आहे. चांगल्या प्रकारचे जेनेटिक्सचे वळू तिथं आणायचे, त्याच्यापासून सिमेन प्रोडक्शन करायचं आणि मेन उद्देश म्हणजे कमी खर्चामध्ये शेतकऱ्यापर्यंत चांगल्या प्रकारचं वळूचं सिमेन उपलब्ध करायचं आणि त्याच्यापासून होणाऱ्या ज्या कालवडी आहेत ते उच्च गुणवंत जातीच्या आणि दुधाळ तयार करायच्या. हा आपला एक मेन उद्देश आहे.
मग सर, आता वळू वगैरे जे आहे ते इथं राहुरी सिमेन स्टेशनलाच अवेलेबल आहेत का? इथून सिमेंट तयार होतं का?
राहुरी सिमेन स्टेशनलाच वळू अवेलेबल आहे. आपण इम्पोर्टेड डेन्मार्क, इम्पोर्टेड जर्मन, त्यानंतर गीर, साहिवाल, खिलार, मुर्रा, थारपारकर, कांक्रेज, ज्या पण आपल्या देशातल्या ज्या 18 पगड जाती टोटलचे सिमेंटचे वळू आपल्या सिमेंट स्टेशनला उपलब्ध आहे आणि इथेच त्यांचं प्रोडक्शन केलं जातं आणि ते प्रोडक्शन शेतकऱ्यापर्यंत डॉक्टर मार्फत आपण पोहोच करतो.
ओके ओके सर, तुमच्या सिमेंट जे आहे त्याच्यामध्ये काही स्पेसिफिकेशन वगैरे, म्हणजे समजा सॉर्टेड आहे वगैरे, तर असे कोणते बुल आहे जे प्रूव्हन आहे मस्टडीज साठी म्हणा किंवा इम्युनिटीसाठी म्हणा, दुधासाठी म्हणा, असे कोणते वळू आहेत आपले?
आपल्याकडे मी तुम्हाला आता जे सांगितलं, जे जेनोमिक व्हॅल्यू टेस्टेड बुल किंवा त्यांचं जेनेटिक जे टेस्ट केलेलं आहे ते असे वळू म्हणजे आमच्याकडे पहिला प्राधान्य होतं डेन्मार्क. डेन्मार्कवरून आपण जर्सी आणि प्युअर HF चे बुल आणले. तर प्युअर HF मध्ये त्यांचं यील्ड कमीत कमी 12,000 पासून तर 18-19 हजार यील्ड पर्यंत HF चे बुल आहेत. जर्सीमध्ये 9,000, 10,000, 11,000 अशा प्रकारचे यील्डचे बुल अवेलेबल आहे. त्यांचं आपण काय केलं की सेक्स सॉर्टेड पण सिमेंट बनवलं आणि कन्व्हेन्शनल पण बनवलं,
जेणेकरून शेतकऱ्याला परवडेल.
परवडेल. आणि सेक्स सॉर्टेड ज्या शेतकऱ्यांना पहिलं कालवडी आहेत बाबा, त्या ठिकाणी वापरल्यानंतर त्याचं कन्सेप्शन खूप चांगलं भेटतं. म्हणजे मी तुमच्या मार्फत हे पण सांगाल शेतकऱ्यांना की सेक्स सिमेंट कुठं वापरलं पाहिजे. काय होतं, ज्यावेळेस मार्केटमध्ये सेक्स सिमेंट येतं आणि ज्यावेळेस आपण युट्यूबला सर्च करतो किंवा फोनवर सर्च करतो, सेक्स सिमेंट बाबतीत लोकांना खूप क्रेज तयार होतं की मी हे वापरलं पाहिजे नाही, इमिजिएट ब्रिडिंगवर काम केलं पाहिजे.
हा हा
तसं न करता शेतकऱ्यांनी ज्यावेळेस सेक्स सिमेन वापरतो त्याचं टार्गेट जे आहे पहिलं कालवड करावी. पहिलं कालवडीचं काय असतं, ज्यावेळेस ती पहिलं कालवड हिटवर येते तिचे जे गर्भाशय असतं ते अनटच असतं, म्हणजे तिथे कोणत्याही प्रकारचं त्यात इन्फेक्शन नसतं, त्यामुळे फ्रेश असतं, त्यामुळे तिचं गर्भ राहण्याचं प्रमाण हे खूप चांगलं असतं.
हा, इन्फेक्शन वगैरे आणि फ्रेश असतं. हम्म.
त्यामुळे सेक्स सिमेन हे आपल्या कन्व्हेन्शनल रेग्युलर सिमेनपेक्षा महाग असतं. जर समजा तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या झोप्याच्या गायला ते सिमेन वापरलं आणि गाय उलटली तर शेतकऱ्याला नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी पहिल्या गायला कधी पण वापरावे.
आणि म्हणजे शेतकऱ्यांनी काळजी अशी घ्यायची आहे की सेक्स सिमेन जर वापरायचं असेल तर प्रायोरिटी ही पहिल्या रू गाईला द्यायची आहे.
येस येस,
जी पहिला रू कालवड असेल, जिचे जेनेटिक्स चांगले असतील, जिचे जीन्स चांगले असतील, मागून तिचं जी पिढी आहे ती चांगली असेल, तिला तुम्ही सेक्स सिमेन वापरा, जेणेकरून तुम्हाला कन्सेप्शन रेट चांगला भेटेल, तुमचे पुढचे जीन्सही चांगले येतील आणि तुमचे मेन मुद्दा असेल तुमचे पैसे वेस्ट जाणार.
पैसे वाचेल. आणि सेकंड आणि थर्ड लॅक्टेशनला पण तुम्ही त्याचा वापर करू शकता, पण त्या गायीला बॅक हिस्ट्री अशी नसावी की तिचा वार अडकलेला असावा किंवा तिच्या युट्रस मध्ये काही इन्फेक्शन असलेलं असावं, काही नसो, डिस्टोकिया झालेला नसावा.
हा हा म्हणजे युट्रसच्या रिलेटेड तिला काही प्रॉब्लेम नसतो पाहिजे.
समजा पाठीमागच्या वेळेस वासरू अटकलंय आणि ते ओढून काढावं लागलं बाबा, मग युट्रस जेवढं क्लीन तेवढं तुमचं सेक्स सॉर्टेडचं कन्सेप्शन खूप चांगलं.
ओके ओके सर, आता मग मस्टाटिस साठी प्रूव्हन वळू कोणते आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे टोटल सोमॅटिक सेल काउंटचे वळू आहेत. आता आपण डेन्मार्कचं तुम्ही तुम्हाला सांगितलं, आता जर्मन लाईन पण आणली आपण, जर्मन बुल्स आहे 50361 डॅगॉन, 50362 बॉनफायर, 50356 हॉटस्पॉट, ही जर्मन लाईन आपण सेकंड जनरेशन करता आणली. आपले जे पण बुल्स आहेत ते तुमच्या मास्टॅटिसचा आजार गृहीत धरून आपण ते आणलेले आहेत, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी ते वापरल्यानंतर त्यांचं मास्टॅटिसचं कमी होतच. आणि सगळ्यात मोठं आतापर्यंत मी असं फील्डवर ऑब्झर्व केलंय की जेवढे पण आपले डेन्मार्क आणि जर्मनचे वळू आहेत कॉम्पॅक्ट ऑर्डरचे आहेत, म्हणजे तुमच्या गाईच्या गुडघ्याच्या वर त्यांची कास आहे, त्याला आपण शेतकऱ्याच्या त्याच्यामध्ये म्हणतो मेन काशी, ढोबळ कास नाही, मेन काशी असल्यामुळे त्याला मास्टॅटिस होण्याचं प्रमाण खूप कमी आहे.
हा, एकदम परफेक्ट म्हणून. हा.
आणि सोमॅटिक सेल काउंटच्या नुसार पण त्याच्यामध्ये बुलचं सिलेक्शन आहे. तर आपल्या सुपर ॲनिमल जेनेटिक्सचे वेबसाईट आहे किंवा www.rahurisemenstation.com अशी एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बुलचे फीचर्स आहे ते बघून तुम्ही तुमच्या गोट्याकरता वळू निवडू शकता, तसं तुम्ही वळू निवडू शकता.
जशी गाय असेल तशी. मित्रांनो, मी मागे एक व्हिडिओ बघितला, बनवला होता सोमॅटिक सेल काउंटचा, तुम्ही त्या हिशोबाने पण यांचे वळू निवडू शकता NDDB चे, जेणेकरून तुम्हाला तुमचे जे पुढचं जी पिढी आहे, तुमचे जे पुढचं जनरेशन आहे ते तुम्हाला ग्रो करण्यास फार मदत होईल. मस्टाटिस हा जनावरांमधला फार महत्वाचा मुद्दा आहे, त्याला इग्नोर करून चालणार नाही. त्यामुळे तो जो मस्टाटिस वगैरे तुमची जी इम्युनिटी असेल त्यानुसार तुम्ही वळूची निवड करावी. सगळ्यांचं हेच म्हणणं असतं, मी तुम्हाला तेच सांगत आलोय आजपर्यंत. तर आज सरांनी ज्या सर्व गोष्टी सांगितल्या यावर तुम्ही विचार करून मग ब्रीडिंग करायचा निर्णय घ्या. मित्रांनी सांगितलं किंवा युट्यूबवर बघून ब्रीडिंग करायची, ह्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवून जे त्यातले नॉलेजेबल पर्सन आहे त्यांची थोडीशी माहिती घेऊन तुम्ही ब्रीडिंग वगैरे केलं पाहिजे. तुम्हाला जर काही अडचणी आल्या, सर तुमचे ते सॉल्व्ह करतीलच. तुम्ही खाली त्यांचा नंबरही मेन्शन करून देईल. जर काही तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता. व्हिडिओ.
नक्कीच. थोडस ह्यामार्फत अजून तुम्हाला एक हे करतो मी, शेतकऱ्याला अजून एक आव्हान करतो मी. कधी पण वळू निवडताना युट्यूब किंवा व्हॉट्सअप त्याच्यावर जास्त केंद्रित न करता आपल्याकडे सध्या कोणत्या गाय आहे त्याच्यावर निर्भर करा, कारण आपला पहिला बेस काय आहे तो निर्भर करून तुम्ही वळू निवडावा. अजून एक थोडस माहिती देण्याचा प्रयत्न करतो की राहुरी सिमेन स्टेशन SCG sack ही संस्था नुसतं सिमेंट प्रोडक्टवर न थांबता शेतकऱ्यांच्या हिताकरता अजून एक थोडंसं पाऊल पुढे टाकलंय आम्ही आता.
हम्म हम्म
आम्ही चांगल्या प्रकारचं पशुखाद्य पण बाजारात उपलब्ध करतोय किंवा आहे आता केलंय आम्ही.
हम्म हम्म. हो हो.
त्यामध्ये प्लॅटिनम, गोल्ड, डायमंड, सिल्वर अशा प्रकारचं पशुखाद्य आहे. सांगण्यास आनंद होत आहे साहेब तुम्हाला की आमचं पशुखाद्य जे जिथे दिलं तिथं खूप चांगल्या प्रकारचं दूध निघलंय, फॅट आणि SNF वाढलंय.
म्हणजे आता लॉन्च वगैरे झालंय का?
झालंय, आपल्याकडे भेटतंय ते. त्यासाठी शेतकऱ्यांनी जरी आपल्याला संपर्क केला तरी आपण त्यांना चांगल्या प्रकारचं NDDBचं SCG sack कंपनीचं आपण पशुखाद्य त्यांना उपलब्ध करून देऊ शकतो.
फील्ड ट्रायल वगैरे सगळं झालंय.
त्यानंतर सेकंड, आपण आपलं जे जेवणामध्ये जसं मिठाची गरज असते नित्य, तसं तुम्हाला पण माहिती आहे साहेब की मिनरल मिक्सचरची खूप आता गरज आहे, कारण मिनरल डिफिशियन्सी खूप जनावरांमध्ये आहे.
हम्म
त्याकरता आपण NDDBने आपल्या शास्त्रज्ञांच्या टीमने महाराष्ट्रातली मातीचं सॅम्पल घेऊन ज्या गोष्टी गरजेच्या आहे, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम किंवा त्यातले घटक आहे त्याच्यावर रिसर्च करून एरिया स्पेसिफिक असं मिनरल मिक्सचर तयार केलंय.
हम्म
एरिया स्पेसिफिक म्हणजे महाराष्ट्राच्या माती करता किंवा महाराष्ट्रातल्या जनावरांच्या डिफिशियन्सी करता जे एरिया स्पेसिफिक आहे असं महाराष्ट्रातलं एरिया स्पेसिफिक मिनरल मिक्सचर पण आपण बनवलंय.
हम्म
मेन उद्देश हाच आहे की सिमेन असू द्या, पशुखाद्य असू द्या किंवा मिनरल मिक्सचर असू द्या, कमी खर्चामध्ये शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा उद्देश आहे.
हम्म हम्म.
बाजार भावापेक्षा निश्चितच तुम्हाला राहुरी सिमेन स्टेशन सॅक कंपनी SCG कंपनीचं NDDB through जे चालणार आहे ते निश्चितच तुम्हाला कमी खर्चामध्ये उपलब्ध भेटणार.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, सरांनी फार छान माहिती दिली. जसं NDDB semen provide करतं शेतकऱ्यांना, तसं पशुखाद्य मिनरल मिक्सचरही प्रोव्हाइड करायला आता त्यांनी चालू केलेलं आहे आणि फार नावाजलेली कंपनी आहे. तुम्ही त्यांची नक्की एकदा ट्रायल घेतली पाहिजे. तर धन्यवाद सर, तुम्ही फार छान माहिती आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली.
धन्यवाद.
पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येऊ असं तुमचे. धन्यवाद.
Thank you.